हे प्रथमेश, कॅडबरी घेऊन ये रे. ये बस. कशी आहेस तू?
बरे.
कितवीला आहे तू?
पचडी.
हा, किती?
पचडी. पचडी.
सातवीला ना? मोठी कॅडबरी घेऊन ये.
बस इथे.
हे तुम्ही इथे बसा ना, तिला कुठे उठवताय? मम्मीला ओरडू की नको ओरडू?
नाही.
नाही ओरडायचं. आणि बाबांना?
बाबा.
बाबा म्हणजे आजोबा.
अच्छा, बाबा म्हणजे आजोबा.
हा.
ओके.
बरे.
तुम्हाला दहा हजार दिले.
हा, देते देते. हा, ह्या महिन्यात आता क- काल दिले.
हे काय आणलं आता परत?
बरे. खांगा.
हे मी घेतले आणि हे परत ठेवा, ठेवा परत.
नाही, घ्या घ्या सर.
मी काही घेत नाही, नाही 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 मला काही नको.
घ्या घ्या खांगा.
खाली ते वॉचमॅन आहेत ना, त्यांना द्या. विषय फार महत्वाचा होता की हायकोर्टाने अ, यांची डिवोर्सची केस होती आणि हायकोर्टाने निर्णय दिला होता की यांच्या नवऱ्याला डिवोर्समध्ये अॅलिमनी म्हणून काहीतरी वीस हजार पोटगी द्यायची होती.
आणलंय.
दर महिन्याला वीस हजार मेंटेनन्स द्यायचा होता.
हम्म.
हा, थांब.
आणि मग अ, त्याने ह्यांच्या मिस्टरांनी सांगितलं होतं काय तो देऊ शकत नाही वीस हजार रुपये. आता हायकोर्टाचा निर्णयाला त्याने सरळ सांग- सांगितलं की मी देणार नाही.
खायला लागला.
मग त्याच्या विरोधात वॉरंट झाले, सगळं काही झालं. मग या ताई आल्या आणि मी त्याला बोलून घेतलं. जो आजपर्यंत हायकोर्टाच्या बोलण्याने पैसे देत नव्हता, हे नमूद करतो मी, हायकोर्टाच्या बोलण्याने जो पैसे द्यायला नकार देत होता, त्या ताई ज्यावेळी shivsena भवनमध्ये आल्या, मी त्यालाही बोलून घेतलं.
आहे तिकडे. आहे तिकडे.
त्याला जे मला त्याला जो मला काही समज द्यायचा होता तो मी त्याला दिला आणि आता दहा हजार रुपये दर महिन्याला तो द्यायला सुरुवात करतोय आणि त्यांना दिलेला आहे.
काय आहे
तर तुम- ज्या दिवशी तो परत पैसे देणार नाही, मला फक्त फोन करून सांगायचं. आणि त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही आता जास्त काय मागू नका, कारण वीस हजार तो देऊ शकत नाही.
नाही नाही, ते हा सर, पण तो
हायकोर्टाला मे बी तो सांगू शकत नसेल.
नाही, माझं कसं म्हणणं होतं, मला जास्त नाही, पण ह्या पोरीच्या ट्रीटमेंटसाठी तरी थोडस.
ठीक आहे, ठीक आहे. आता एवढी लोक आहेत, तुम्हाला मी का घेतलं, कारण मुलीला जायचं होतं म्हणून घेतलं.
हा हा, शाळेत जायचं म्हणून.
तुम्ही जा आता, हॅपी आहात ना तुम्ही आता?
हो.
दहा हजार काही ना काहीतरी मिळतंय की नाही?
हा, काही ना काहीतरी मिळतं. आणि मी सर काय झालं, पंधरा दिवस माझी हालत खूप टाईट झाली, कारण हिला ना फिट मला कम म्हणजे नाही होत. आता तीन हजार खर्च करून नाशिकला मी गेलेली, तीन एका गोळीसाठी मला नाशिकला जावं लागलं.
बाकी काय लागलं? मग ते गोळ्या बिळ्या मी देतो ना तुम्हाला.
त्यानंतर आता त्यानंतर आता ही व्यवस्थित दिसते असं.
मला ज्या काही गोळ्या आहेत त्या मला पाठवा, मी पाठवून देतो तुम्हाला. मेडिकलचा खर्च मी माझ्याकडनं करेन, ठीक आहे, तो करेन ना मी. तिला काय हॉस्पिटलची गरज लागली, मेडिकलच्या कोणताही काय लागलं तर मला सांगा, मी करतो.
कारण ते कारण हा,
हा या, चला जा, काळजी घ्या, काही टेन्शन घ्यायची गरज नाही.
एक बहीण म्हणून एक गोष्ट करू.
चला या, लगेच करा.
आहे मी इकडे. लवकर
हा, तू पण आपला बस झालं. अरे काय इमोशनल.
एक गरीब बहीण.
अरे, गरीब बहीण कसली? मला तुम्ही रडवणार का?
श्रावणी श्रावणी श्रावणी.
मग मला पण रडायला येणार हा, असं काही तुम्ही करत जाऊ नका. चला या, तुमचं काम झालं ना? चला या.
Thank you.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ठेवा ना.
मला इमोशन्स करू नका, माझ्या भावना अ, जागृत करू नका. ठेवा हे सगळं.